जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या गावामधील सर्व मुलांनी LPL हा प्रीमियर लीगचे क्रिकेटचे सामनेचे आयोजन केलेलं आहे आणि आजचे LPL क्रिकेटचे सामने इथे होणार आहे. समुद्रकिनारी पाहू शकता, मी होळीची व्हिडिओ टाकली होती, त्याच्याच बाजूला आज क्रिकेटचे सामने होणार आहेत. तर आजचे सामन्याचे उद्घाटन सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपण जाऊया पॅव्हिलियनमध्ये आणि कशा प्रकारे तयारी झालेली आहे ती पाहूया. पाहू शकता, एकदम सुंदर असा देखावा समुद्रकिनारी आणि LPLचे क्रिकेटचे सामन्याचे आयोजनची प्लीज पाहू शकता. आणि LPL cricket सामन्याचे सर्व सभासद इथे जमलेले आहेत आणि थोड्या वेळामध्ये आता क्रिकेट सामन्याचे उद्घाटन सोहळा होणार आहेत. आपण पाहूया कशा प्रकारे आजचा उद्घाटन सोहळा होणार आहे.
Hello, hello.
Premier league सुरुवात होत आहे थोड्याच वेळात. तरी ज्या लांगे प्रीमियर लीगचे जे कोणी सभासद असतील त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचे आहे. थोड्याच वेळात उद्घाटन समारंभ होणार आहे. तरी जे सभासद असतील त्यांनी लवकरात लवकर पॅव्हिलियनमध्ये यायचे आहे. आणि
हे पहिलं पर्व आपण इथं पाहतोय. एक अंडरआर्मचा थरार असेल आणि हा अंडरआर्मचा थरार आपल्याला आज अनुभवायला मिळेल. खऱ्या अर्थानं रोज आम्ही पाहतोय कधीतरी येताना की इथं लहान मुलं अंडरआर्मचा सराव करत असतात, परंतु आज जी मोठे मुलांची सुद्धा जी उत्सुकता आहे या प्रीमियर लीगमध्ये खेळण्याची, त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आम्ही मनापासून आभार मानतोय आणि या उद्घाटन सोहळ्याला इथं सुरुवात करतोय. आमचे मान्यवर अंकित सुरेश म्हात्रे, त्यानंतर उदय म्हात्रे, त्यानंतर निलेश म्हात्रे, मन पाटील असतील, यांच्या सर्वांच्या समवेत आम्ही सर्वांना विनंती करतोय की आपण या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात करूया. आणि सर्वप्रथम मान्यवरांना विनंती असेल की आपण गणरायाचं पूजन करणार आहोत आणि या गणरायाचं पूजन करण्यासाठी आपण सर्वांनी इथं या कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी आपण सर्वांनी त्या गणरायाच्या पूजनाला उठायचं आहे आणि लगेचच गणरायाचं पूजन करून घ्यायचं आहे. पूजन करत असताना आपण विनंती करूया की सर्व मान्यवरांना की हे सामने निर्विघ्नपणे पार पडू द्या, असे गणरायाला पूजन करून करत असताना सर्वांनी विनवणी करायची आहे. आणि या होळीचे औचित्य साधून आज आपण सर्वप्रथम पहिल्यांदा LPL हा अंडरआर्मचा थरार इथं आपल्याला पाहायला मिळेल नक्कीच, ज्यामध्ये सर्व खेळाडू हे लांगीपाडा प्रीमियर लीगसाठी या लांगीपाडा विभागातील असतील. उदय बाबूराव म्हात्रे यांच्या शुभ हस्ते इथं गणरायाला पुष्पहार चढवला जातोय आणि पुष्पहार अर्पण करत असताना इथं उदय बाबूराव म्हात्रे यांच्या शुभ हस्ते केलं जातंय इथं गणरायाचं पूजन. हल्दी कुंकवाचं औक्षण दिलं जाईल गणरायाला आणि विनंती केली जाईल की ही स्पर्धा निर्विघ्नपणे पार पडू द्या, कारण याच्यामध्ये आपण जर विचार केला तर लहान थोर सर्व जे खेळाडू आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. तसेच रवी म्हात्रे यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा या उद्घाटन सोहळ्यामध्ये सामील व्हायचं आहे. एक सर्वप्रथम आगली वेगळी संकल्पना या वर्षी आपल्याला पाहायला मिळेल या LPLच्या आयोजकांच्या माध्यमातून. लांगीपाडा प्रीमियर लीग आज या होळीच्या औचित्यानं आपण पाहतोय. अंकित सुरेश म्हात्रे यांच्या शुभ हस्ते केलं जातं इथं गणरायाचं पूजन, हल्दी कुंकवाचं औक्षण केलं जाईल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मन पाटील यांच्या हस्ते सुद्धा इथं गणरायाचं पूजन केलं जातंय. तसेच रवी म्हात्रे यांना सुद्धा विनंती करतोय की आपण सुद्धा पूजन करून घ्यायचं आहे. अनेकांचं सहकार्य या स्पर्धेसाठी लाभलंय आणि असे सर्व मान्यवर इथं उपस्थित होताना दिसत आहे. नक्कीच मी सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो या LPL मध्ये आणि आपण उद्घाटनाचा सोहळा इथे संपन्न करताना दिसतो. तर लगेचच या खेळपट्टीचं सुद्धा उद्घाटन होईल. मान्यवरांना विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते केलं जाईल खेळपट्टीचं उद्घाटन. आजची स्पर्धा जर जवळपास आजच्या घडीला जर माझ्या माहितीनुसार सांगितलं तर केळवणे संघानं जवळपास 9 बक्षिसं प्रथम क्रमांकाची मिळवली अंडरआर्ममध्ये आणि ती मोठी मोठी बक्षिसं आहेत, अशी नाही 30,000, 50,000, 25,000 अशी बक्षिसं असतात. फक्त आपल्या गावातून आणि आपल्या विभागातून त्यामध्ये संघ नसतोय. तर एखादा संघ जर आपला जात लागला तर नक्कीच चांगलं काम करू शकतोय. मोठमोठ्या स्पर्धा असतात, फी सुद्धा तेवढीच असते. बॉक्स टाईप नक्कीच नाईटला त्या दुसऱ्या स्पर्धा असतात. आपल्याला सांगू इच्छितो आवर्जून प्रॅक्टिस करा आणि नक्कीच त्यामध्ये आपण सहभागी होऊ.
चला, खेळपट्टीचं पूजन होताना दिसेल. अखिलेश म्हात्रे, रवी म्हात्रे यांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते केलं जाईल खेळपट्टीचं. मन पाटील यांच्या शुभ हस्ते सर्वप्रथम पूजन केलं जाते. स्टंपचं पूजन होईल. स्टंपला इथं पुष्पहार चढवताना मन पाटील आपण पाहू शकताय. हळदी कुंकवाचं औक्षण द्यायचं खेळपट्टीला, कारण ह्या स्पर्धा ज्या आहेत त्या नक्कीच त्या खेळपट्टीवरती चांगल्या रीतीने पार पडतील असं त्या खेळपट्टीला सुद्धा वंदन करायचं आहे. आणि सर्व खेळाडूंना सुद्धा विनंती असेल की जोरदार टाळ्यांनी स्वागत करा आपण सर्व या मान्यवरांचं, कारण त्यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं मजा येणार आहे. कारण येणारा प्रत्येक पाहुणा हा नक्कीच या स्पर्धेसाठी योगदान देत असतोय. जर आपण पाहिलं तर मन पाटील यांच्याकडून आम्हाला या स्पर्धेसाठी तब्बल 1000 रुपयाची धनराशी, त्यानंतर उदय म्हात्रे यांच्याकडून 500 रुपये, ब्रह्मानंद म्हात्रे यांच्याकडून 500 रुपये, दर्शन म्हात्रे यांच्याकडून 500 रुपये, मनोज पाटील यांच्याकडून 500 रुपये, तसंच कृष्णा म्हात्रे यांना सुद्धा विनंती आहे, आपल्या सुद्धा हस्ते इथं खेळपट्टीचं पूजन होईल. आपण सुद्धा खेळपट्टीकडे रवाना व्हायचं आहे. आपली सुद्धा उपस्थिती प्रार्थनीय आहे. या UPL ची ट्रॉफीज अर्थातच आपण पाहू शकताय त्या खेळपट्टीवरती नक्कीच, आणि त्या ट्रॉफीचं सुद्धा इथं पूजन केलं जाईल, कारण ती ट्रॉफी कोणाच्या घरी असेल ते सध्या होणाऱ्या या खेळामध्ये होलीचं औचित्य साधून ठेवण्यात आलेल्या या LPL अर्थातच लांगीपाडा प्रीमियर लीगसाठी आपण पाहू शकताय सर्व हे खेळाडू सज्ज असतील. एका संघामध्ये जवळपास 8 खेळाडू अशी मला माहिती मिळाली की 8 खेळाडू असतील आणि त्या 8 खेळाडूमधून 7 खेळाडू खेळतील, एक खेळाडू फक्त. अंकित सुरेश म्हात्रे यांना विनंती करते, आपण सुद्धा पूजन करून घ्या. कृष्णा म्हात्रे यांना सुद्धा विनंती असेल, आपण सुद्धा पूजन करून घ्यायचं. श्रीफळ वाढवलं जाते अंकित सुरेश म्हात्रे यांच्या शुभ हस्ते. आणि या स्पर्धेचा खऱ्या अर्थानं आपण पाहू शकताय उद्घाटन सोहळा इथं संपन्न होतोय. काही क्षणातच इथं नक्कीच फटाक्यांच्या आतषबाजीने या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात केली गेली. आणि आमचे स्थान या मंचावरती आहे, परंतु या कार्यक्रमाची गोड करण्याचं काम खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून केलं जातंय असे prem mhatre. Share आणि सबस्क्राईब करा ज्या चॅनलला, ऑफिशियल prem mhatre असं या चॅनलचं नाव असेल. आणि आपण पाहू शकताय इथं या UPLचं चित्रीकरण ज्यांच्या माध्यमातून केलं जातंय आणि ते चित्रीकरण आपल्याला जवळपास 148 देशामध्ये पाहायला मिळतंय यूट्यूबच्या माध्यमातून. कधीही जरी तुम्ही सर्च केला LPL Govathane तर नक्कीच हे आपल्याला गणरायाला इथं वंदन केलं जातंय. आपण पाहू शकता सर्व खेळाडूंच्या वतीनं की ही ट्रॉफी माझ्या घरी आली पाहिजे असं प्रत्येकाला वाटतोय, कारण प्रत्येकाला हवी हवी असणारी ही ट्रॉफी आपण पाहू शकताय. या LPL ची ट्रॉफी जिच्यावरती चांदीचा फलक आपल्याला पाहायला मिळतोय. आपण नेहमीच गोल्डच्या ट्रॉफ्या पाहिल्यात, परंतु आज आपण इथं चांदीची ट्रॉफी खऱ्या अर्थानं पाहू शकताय.
तर आजच्या दिवसातील आपण सांगू शकतो, पहिली मॅच जी होणार आहे निधी 11 वर्सेस श्रेया अँड दित्या 11. दोन्ही संघ नायकांना विनंती असेल, निधी 11 वर्सेस श्रेया अँड दित्या 11. निधी 11चा मला तर वाटतं निलेश असेल आणि श्रेया अँड दित्याचा वेदांत. हे दोन इथं संघ मालक असतील आणि कर्णधार सुद्धा असतील. पाहूया. नाणेफेकीचा कॉल आपण पहिला उदय बाबूराव म्हात्रे यांच्या शुभ हस्ते इथं नाणेफेक केली जातोय. छापा मला तर वाटतंय निधी 11 या संघाच्याकडे लागली आणि यायचं मान्यवरांना विनंती करतो की आपण स्टेजवरती आसनस्थ व्हा. आणि स्टेजवरती आसनस्थ होत असताना आम्ही मान्यवरांचा सन्मान करीत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. स्वागत समारंभाचा कार्यक्रम होईल. तर येणारा प्रत्येक पाहुणा हा नक्कीच इथे आपण या स्पर्धेला योगदान देत असतोय. हा पहिला चेंडू इथं अंकितने टाकलाय. नक्कीच उदय यांनी चांगला खेळून काढलाय. आमचे मान्यवर असतील उदय बाबूराव म्हात्रे यांनी चांगल्या रीतीने हा चेंडू खेळून काढलाय. आपण पाहू शकताय अंकित, सुंदर चेंडू आपल्याला पाहायला मिळाला पुन्हा एकदा. येणारा मान्यवर हौशी असतोय, ज्याला नक्कीच एक तरी चेंडू खेळण्याचा आवड, कारण क्रिकेटची आवड प्रत्येकाला आहे. हा चेंडू इथं आपण पाहू शकताय, भिरकावून दिलाय मन पाटील यांनी. मान्यवरांना विनंती करतोय, या आपण, कारण स्पर्धेला सुरुवात करू, कारण आज दिवसभर चालणारी ही स्पर्धा आपण पाहू शकताय. नक्कीच 1 वाजता जेवणाची व्यवस्था सुद्धा या LPLच्या माध्यमातून केलेली आहे. तरी सर्वांनी त्याचा आस्वाद घ्या अशी आपल्याला विनंती आहे, कारण होळीचं औचित्य साधून खऱ्या अर्थानं या स्पर्धेचा वडिलांच्या नावानं प्रत्येक जेवढ्या आपल्या गावामध्ये स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेसाठी अंकित सुरेश म्हात्रे यांच्याकडून ट्रॉफीज देण्यात येत आहेत. आपण स्वागत करण्यासाठी अजय म्हात्रे यांना विनंती करतोय, पुष्प आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. सर्वप्रथम पहिल्यांदा इथं या स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. होळीचं औचित्य साधून आपण पाहिलं असेल, होळी निमित्त आपण जर आपल्या गावामध्ये जर काही वर्षापूर्वी गेलो तर 5 दिवस खेळ चालायचे आणि ते खेळ काही कारणास्तव आपण पाहू शकले असाल तर ते बंद झाले होते. आणि त्याचंच एक निमित्त म्हणून आपण जर पाहिलं तर आजची ही LPL अर्थात लांगीपाडा प्रीमियर लीग आणि अंकित म्हात्रे यांचं स्वागत करण्यासाठी निलेश म्हात्रे यांना मी विनंती करतोय. आमचे प्रमुख अतिथी आहेत अंकित सुरेश म्हात्रे यांना पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. त्यानंतर आपले तिसरे मान्यवर असतील मन पाटील, मन चंद्रकांत पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतोय वैभव म्हात्रे याला आपल्या शुभ हस्ते श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. वेळात वेळ काढून हे मान्यवर आपल्यासाठी इथं उपस्थित राहिलेत. नक्कीच आजचं जर आपण महत्व ओळखलं तर नक्कीच चांगलं. आणि तदनंतर निलेश म्हात्रे यांचं स्वागत करण्यासाठी मी प्रणित पाटील याला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. नक्कीच पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला जाईल. तदनंतर रविकांत म्हात्रे यांचं स्वागत करण्यासाठी मी इथं निलेश म्हात्रे याला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे. तदनंतर इथं कृष्णा म्हात्रे हे सुद्धा उपस्थित राहिले, त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आयुष म्हात्रे याला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते इथं सन्मान करायचा आहे. प्रणित पाटील यांच्या शुभ हस्ते इथं सन्मान केला जातोय. पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सन्मान होतोय. आणि आपले या govathane गावचे युट्यूब स्टार म्हणून ज्यांना ओळखलं जातंय, खऱ्या अर्थानं ज्यांचं चॅनल आहे ऑफिशियल prem mhatre, या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण आपला प्रत्येक कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून कव्हरेज केला जातोय, छायाचित्रित केला जातोय, असे prem mhatre यांचं स्वागत होताना दिसतोय प्रणित पाटील यांच्या शुभ हस्ते. सर्व मान्यवरांचा इथं यथोचित सन्मान झालेला आहे. आणि या स्पर्धा म्हटली तर त्या स्पर्धेला नक्कीच आपण खऱ्या अर्थाने सांगू शकतोय की ही स्पर्धा सर्वप्रथम यावर्षी प्रथमतः होळीचं औचित्य साधून कमलाकर म्हात्रे यांना विनंती आहे, या आपण कमलाकर म्हात्रे एक चांगले योगदान प्रत्येक ठिकाणी त्यांचं असतं. असे आदित्य गावंड्याला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे. कमलाकर म्हात्रे यांचा सन्मान होताना दिसतोय. चांगलं योगदान प्रत्येक ठिकाणी देत असताना दिसतील. समीर गावंड यांना सुद्धा विनंती असेल की आपण सुद्धा यायचं आहे, आपला सुद्धा सन्मान केला जाईल. LPL या स्पर्धेचा आपण पाहू शकताय इथं.
आमचे समालोचक सनीकुमार पाटील यांचे स्वागत अजय म्हात्रे करतील.
तसेच आताच आमच्यासाठी या स्पर्धेसाठी इथं देणगी स्वरूपात 500 रुपयाची धनराशी रविकांत म्हात्रे यांच्याकडून आलेली आहे. त्यांचे सुद्धा LPL सतशः ऋणी आहे, कारण येणारा प्रत्येक मान्यवर आपण पाहू शकताय की फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्हाला या स्पर्धेसाठी देत असतायत. त्याचमध्ये जर आपण पाहिलं तर मन पाटील, अर्थातच मनपसंत चंद्रकांत पाटील यांच्याकडून 1000 रुपयाची धनराशी या स्पर्धेसाठी आलेली आहे. उदय बाबूराव म्हात्रे याचकडून 500 रुपये, ब्रह्मानंद म्हात्रे याचकडून 500 रुपये करायचं आहे. LPL ही होळीनिमित्त इथं आज या पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळेल अंडरआर्मचा थरार. अर्थातच अंडरआर्म सामने आपल्या इकडं कमी होत असतात, परंतु आज इथं या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि ही स्पर्धा आपण पाहू शकताय. हा चेंडू चांगल्या रीतीने खेळून काढला. एक तर सहजरित्या पूर्ण काढली, दुसरीचा प्रयत्न असेल, दुसरी धाव सुद्धा सहजरित्या पूर्ण केली. चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळाला.
नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आपण पाहिलं असेलच लांगीरपाडा प्रीमियर लीगचा उद्घाटन सोहळा कशा प्रकारे झालेला आहे, तो तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्या कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आणि उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, ओके, बाय.